नमस्कार मैत्रिणींनो, आज हे आपण असं मिनी गंठण करणार आहोत महालक्ष्मीसाठी. ते कसं करायचं मी तुम्हाला सांगते. पहिलं मी तुम्हाला सूत का कसं काढायचं ते सांगते. आपल्याला एक वात बनवून घ्यायची. हे डबल केल्यावर ही अशी एवढी वात होते. पूर्ण सव्वा हाताची वात घेतली का तिला डबल भाग करायचा, तिचा डबल डबल जोडी का ही अशी वात तयार होते. ही जाड घेतली तरी चालतं, बारीक तार काढली तरी जाड चालतं, जाड काढली तरी चालतं. हे पहा, हे अशा वाती मी बनवून ठेवलेल्या आहेत. आपल्याला ह्या अशा वाती तीन तीन बनवायच्या. ह्या तीन बनवल्या का हे जे मिळतं टोके ते एकत्र करायचं. हे असे तिन्ही वातींचे मिळते टोके एकत्र करायचे. हे पहा, या तिन्ही वाती आपल्या अशा वाती होतील. आता आपल्याला इथे गाठ मारून घ्यायची, पाच गाठी मारायच्या आपल्याला. तुम्हाला जेवढे मणी जोडायचे ते हिशोबाने तुम्ही गाठी मारू शकता. तुम्हाला गंठण कसं करायचं, लांब करायचं, जवळ करायचं. तर मी मिनी गंठण करते त्यामुळे मी पाचच गाठी मारते. आता हे दुसऱ्या वातीचं घेते मी. याला पण तसंच मिळतं करायचं, याच्या पण पाच गाठी मारायच्या. अवघड नाही आहे, हे पण सोपंच आहे. दोन्हीचे टोकं बरोबर घ्यायचे, बरोबर होतं. हे पहा आपले चार झाले, हे पाचवी गाठ मारते मी. इथे गाठ मारायची, दोन्ही एकत्र करायचं हे असं, परत त्याची गाठ मारायची.
हे बाई एक जोडून घेतलं का हे असं दिसेल. आता आपल्याला हे अशा वाती करायच्या. हे आपल्याला असे पाच वाती करायच्या. ह्या अशा मिळवून घ्यायच्या. ह्या सुईमध्ये वळून घ्यायच्या. त्याला अशी गाठ मारून घ्यायची. आता हे इथं इथं बांधून घ्यायचं. हा दोरा तोडते मी. मी इथे थोडा थोडा दोरा ठेवलेला आहे, त्या दोऱ्यानेच बांधून घेते. हे पण आता आपल्याला याच्यावर हा मणी लावून घ्यायचा. याला परत इथं गाठ मारून घ्यायची. हे आपलं असं जोडून झालं का याला आता परत मणी लावायचे. असं मणी लावले का लगेच परत गाठ मारून घ्यायची. आपलं हे मिनी गंठण आहे महालक्ष्मीसाठी. दोरा कट करून घ्यायचं पुन्हा. हे असं आपल्याला पाच ठिकाणी पाच मणी लावायचे. दोन गाठी मारले तर पक्के मणी बांधल्या जातात.
हे असं सोपं जातं. अगोदर हे करायचं, नंतर मणी घालायचं. हे जे दोरे राहिले ते बरोबर नंतर कट करून घ्यायचे, म्हणजे दिसणार नाही. माझ्याकडं हा थोडा हिरवा हिरवा दोरा आहे. आता आपले हे चार मणी लावून झाले. आता एक मणी लावते. हे आपले पाच मणी लावून झाले. आता इकडनं पाच लावते मी. छान आपले गंठण होते तयार. महालक्ष्मीच्या गळ्यात घातल्यावर छान दिसतं ते. मी माझ्या महालक्ष्मीला करत असते.
बरोबर हे आपल्याला अशा सोयीशयानेच लावायचं म्हणे, उलटा नाही लावायचं. मी हे एक तीन वा तीनचीच मिळून ते गंठन केले, एके बाजूने तीन आणि एके बाजूने तीन. तुम्ही हे पाच पण घेऊ शकता. पाच जर घेतले तर आपल्याला थोडे मणी मण्याचा आकार मोठा करावा लागेल. पाच पदराची पण गंठन करू शकता. तीन पदराचं केले मी.
हे पहा, ही आपली झाली माळ. गंठन, मिनी गंठन तयार झालं. हे पाच मणी बांधले मी. हे पहा, हे इथं एक खाली असं फूल करून ठेवलंय, इकडून पाच इकडून पाच. हे आपलं हे फक्त मणी इकडं तिकडं बांधलं गेलं का मग हे असं असं हे पडतं, पण महालक्ष्मीच्या गळ्यात बांधलं का बरोबर राहतं ते. हे आपल्याला पाठीमागे गाठ मारायला. हे पण हे महालक्ष्म्यांचं मिनी गंठन तयार झालं. आवडलं तर नक्की करून बघा. हे मी माझ्या महालक्ष्म्याला दोन मिनी गंठन करून ठेवले. आवडले तर तुम्ही पण करा आणि महालक्ष्म्याला घाला. आवडले तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडलं का नाही तर हे सांगा मला कमेंट करून.